पिलीव जिल्हा परिषद गटामधून किंवा तुम्ही इच्छुक म्हणून तुम्ही सध्या काम करत आहात, काय प्रतिक्रिया असेल तुमची?
हो, नक्कीच नक्कीच. माझे नेते, आमचे दैवत सुरेश आबा पालवे साहेब, अजितदादांच्या नेतृत्वात आम्ही सगळे काम करतो. सुरेश आबांनी मला त्या संदर्भात सूचना, अगदी आपलं आरक्षण सोडत झाल्यानंतर लगेच आपल्याला त्यांनी सूचना सांगितली की आपल्याला सर्व जिल्हा परिषद गट महायुतीनं जर समान वाटपात नाही घेतलं तर आपल्याला ते लढवावं लागतील. त्यामुळे पिलीव जिल्हा परिषद गटातून तुम्ही लढवा, त्यासाठी प्रयत्न करा. आता सर्वसाधारणमध्ये 3 जिल्हा परिषद गट आहेत, फोंडशिरस, मांडवे आणि पिलीव. त्यातलं एक जिल्हा परिषद गट अजित पवार गटाला त्यांना सोडणं म्हणजे भागच आहे, ते काय महायुतीचा एक भागच आहे. त्यामुळं आपल्याला पिलीव जिल्हा परिषद गट भेटला तर आपण 100% राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावर, घड्याळ चिन्हावरती पिलीव जिल्हा परिषद गट हा 100% लढवणार, त्यात काही शंका नाही.
कशी रणनीती असणार आहे तुमची?
हा, आता रणनीतीचा विषय असा आहे की आता संपूर्ण माझ्या पिलीव जिल्हा परिषद गटातील लोकांना हे माहिती आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जवळपास 2009पासून, म्हणजे आता 16 वर्ष झाली जवळपास. त्यामुळं तो एक चांगल्या पद्धतीनं काम केलेलं लोकांनी पाहिलं आहे. आता मी सहजच ज्यावेळेस आबांनी मला सूचना केली, सुरेश आबांनी, त्यावेळेसच माझ्या एक गोष्ट लक्षात आली. मी सहज एक 4 लोकांना फक्त कॉल केले, तर 4 लोकांनी असं सांगितलं की तुम्ही आधी सगळ्या लोकांसोबत चर्चा करा, माहिती करा. आणि नंतर मी गावोगावी चर्चा केली, मळवली, तांदुळवाडी, तर लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. पिलीव जिल्हा परिषद गट हा पूर्वीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असल्यामुळं घड्याळ चिन्हावरती गणेश पाटील सदस्य होते. त्यामुळे आता यावेळी राष्ट्रवादीला सुटेल अशी अपेक्षा आहे. कारण आता आमदारकीला पण आपण बघितलं की प्रत्येक फलटणचा आता राष्ट्रवादीचा आमदार होता तो गट राष्ट्रवादीला सोडला. इव्हन ते सचिन पाटील भाजपचे होते, त्यांना राष्ट्रवादीत घेऊन त्या गट चिन्हावरती निवडणूक लढवावी लागली. माळशिरस भाजपचं होतं तर ते भाजपचे चिन्हावरती राम सातपुते यांना नंतर उमेदवारी दिली. तसंच जिल्हा परिषद गटाही तसंच वाटप होणार आहे. जुना जिल्हा परिषद गट हा घड्याळ चिन्हावरती लढवला होता, यावेळी तो घड्याळ चिन्हाला मिळेल अशी 100% अपेक्षा आहे.